मित्रांनो नमस्कार. 11 जून संध्याकाळचे साधारणतः 6 वाजत आहेत आणि आता लगेच रात्री आणि मध्यरात्री दरम्यान राज्यातील वातावरणाचा म्हणजेच हवामानाचा थोडक्यात अंदाज आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत की कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार ते मुसळधार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट ते ऑरेंज अलर्ट राहू शकतो आणि कोणकोणत्या जिल्ह्यांना जोरदार ते मुसळधार पावसाचा रेड अलर्ट आपल्याला बघायला मिळू शकतो, याचीच सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊयात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा, जेणेकरून तुम्हाला कळेल की तुमच्या जिल्ह्यांमध्ये किंवा तुमच्या आसपासच्या भागात या ठिकाणी पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान राहू शकतो किंवा नाही. तत्पूर्वी तुम्हाला एक छोटीशी विनंती आहे, अशाच प्रकारचे दररोज हवामान अंदाज जाणून घेण्यासाठी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्कीच दाबा आणि व्हिडिओमधली माहिती आवडल्यास लाईक नक्कीच करा. मित्रांनो, तुम्ही इथे स्क्रीनवरती बघू शकत असाल, दुपार ते संध्याकाळपर्यंत त्या ठिकाणी विदर्भातील कोणत्याही जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत नव्हता, परंतु रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान बहुतांश जिल्ह्यांमध्ये विदर्भ आणि मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळत आहे. सोबतच पश्चिम महाराष्ट्र, कोकण किनारपट्टी आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर या भागामध्ये सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज बघायला मिळेल. तर पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग, कोकण किनारपट्टीचा उत्तरेकडचा परिसर या भागामधून जोरदार पावसाचा अंदाज या ठिकाणी आपल्याला कमी होताना बघायला मिळेल मध्यरात्रीनंतर. आणि सविस्तर जर जिल्हे बघायचं झालं तर सर्वात आधी आपण बघूया पश्चिम महाराष्ट्राचा आणि मध्य महाराष्ट्राचा दक्षिणेकडचा परिसर. यामध्ये सर्वात आधी लातूरच्या आसपासच्या भागात जर बघायचं झालं तर या ठिकाणी परळी आहे, अहमदपूर, उदगीर, बसव कल्याण, तुळजापूर, पेठ, कैज या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल. तर देगलूर, बिदार, बसव कल्याण या भागात हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर सोलापूर, तुळजापूर, बार्शी, पंढरपूर, इंदी, जत, वैजापूर या भागामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाचा येलो अलर्ट आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर इंदापूर, करमाळा, बार्शी, जामखेड सोबतच बारामती आणि दौंड या भागात सुद्धा मध्यम ते जोरदार पावसाचा येलो अलर्ट आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात ठिकठिकाणी बघायला मिळणार आहे. आणि जसे जसे उत्तरेकडे आपण सरकत जाऊ पावसाचा जोर हा कमी झालेला आपल्याला बघायला मिळेल. म्हणजेच अहमदनगर, छत्रपती संभाजीनगरचा आसपासचा परिसर, बीड आहे, माजलगाव, सैलू, पैठण, जालना, सिल्लोड, कन्नड, वैजापूर, श्रीरामपूर या भागामध्ये पावसाचा जोर आपल्याला कमी झालेला बघायला मिळणार आहे. बऱ्याचशा भागामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरणच या परिसरामध्ये बघायला मिळणार आहे, तेही विखुरलेल्या स्वरूपात, सर्वदूर असा पाऊस या भागामध्ये राहणार नाही. त्यानंतर मनमाड, मालेगाव, धुळे, जळगाव, पाचोरा सोबतच नंदुरबार, शिरपूर, साक्री हा जेवढा पण मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर आहे या भागामध्ये सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचे वातावरण विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळेल. पावसाचा जोर या भागामध्ये जास्त करून राहणार नाही. सोबतच मित्रांनो, कोकण किनारपट्टीचा उत्तरेकडच्या भागात जर बघायचं झालं तर नाशिक, इगतपुरी, जुन्नर, खेड सोबतच खोपोली, कल्याण व डोंबिवली, मुंबई, पालघर, डहाणू, सिल्वासा या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज ठिकठिकाणी आपल्याला बघायला मिळेल. त्यानंतर दक्षिणेकडे जर बघायचं झालं तर पुणे आहे, गोरेगाव, चिपळूण, सातारा, त्यानंतर दक्षिणेकडे कराड, कोडोली, राजापूर, रत्नागिरी, कोल्हापूर या भागात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज विखुरलेल्या स्वरूपात आपल्याला बघायला मिळणार आहे.
सर्वदूर असा पाऊस किंवा सर्वदूर असा आपल्याला जोरदार पावसाचा अंदाज राहणार नाही, परंतु हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बहुतांश भागामध्ये या परिसरामध्ये आपल्याला बघायला मिळू शकतो. त्यानंतर सांगली, निपाणी, रायबाग, गोकाक, जामखांडी या भागात सुद्धा हलक्या ते मध्यम पावसाचा अंदाज राहील. त्यानंतर मित्रांनो मराठवाडा आणि विदर्भात जर बघायचं झालं तर बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. म्हणजेच नांदेड वाघल्याचा आसपासचा परिसर, यामध्ये खास करून पूर्वेकडे उमरखेड आहे, पुसदचा पूर्वेकडचा परिसर, दिग्रस, दारव्हा, नेर, यवतमाळ, पांढरकवडा, आदिलाबाद या दरम्यानच्या भागामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज रात्री आणि मध्यरात्रीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळणार आहे. काही भागामध्ये पावसाचा जोर कमी राहील तर काही प्रदेशामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहण्याची शक्यता या भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात राहणार आहे. त्यानंतर अमरावतीचा पूर्वेकडचा परिसर म्हणजेच आर्वी आहे, कोंढाली, नागपूर, उमरेड, ताडोबा, भंडारा, घोटी, संसार, वरुड या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात पावसाचा अंदाज असणार आहे. त्यानंतर देसाईगंज आहे, उत्तरेकडे गोंदिया, डोंगरगड, अंबागड चौकी, दुर्ग आणि कापसी या परिसरामध्ये मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज आपल्याला बघायला मिळेल, परंतु गोंदियाच्या आसपासच्या भागात पावसाचा जोर कमी आपल्याला बघायला मिळणार आहे. त्यानंतर दक्षिणेकडे गडचिरोली, चंद्रपूर, चंद्रपूरचा दक्षिणेकडचा भाग म्हणजेच राजुरा या भागामध्ये म्हणजेच जेवढा पण विदर्भाचा जो दक्षिणेकडचा परिसर आहे गडचिरोली, चंद्रपूर, राजुरा या परिसरामध्ये पावसाचा जोर वाढणार आहे. बऱ्याचशा जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देखील आपल्याला विखुरलेल्या स्वरूपात बघायला मिळत आहे. एकंदरीतच जर बघायचं झालं मित्रांनो तर राज्यातील बहुतांश भागामध्ये या ठिकाणी पावसाचा जोर आपल्याला कायम बघायला मिळणार आहे आणि बऱ्याचशा भागामधून म्हणजेच पश्चिम महाराष्ट्राचा उत्तरेकडचा परिसर, मध्य महाराष्ट्राचा उत्तरेकडचा भाग हा जेवढा पण अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर या दरम्यानच्या भागामधून पावसाचा जोर कमी झालेला आपल्याला बघायला मिळत आहे. हा होता दिनांक 11 जून रात्री आणि मध्यरात्री दरम्यानचा संपूर्ण राज्यातला हवामानाचा आढावा. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्कीच करा. धन्यवाद.